सोमवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गणेशोत्सवानिमित्त भव्य डान्स स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यात कांचन सुदाम तांबे हिने आपल्यातील नृत्य कलाविष्कार सादर केल्याने प्रेक्षकांनी व परीक्षकांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस दिल्याने परिसरातील महिला मंडळांनी एकत्रित येत तिच्या या यशाबाबत श्री क्षेत्र गोंदेश्वर मंदिर परिसरात तिचा सन्मान करत तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रत्येक व्यक्तीमध्ये कुठली ना कुठली कला दडपली असते. त्या कलेला व्यासपीठ मिळावे यासाठी गणेशोत्सव काळात छत्रपती शिवाजी महाराज चौकातील गणेश मंडळाकडून दरवर्षी डान्स स्पर्धा भरवण्यात येतात. त्यात चिमुकल्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत स्पर्धक सहभागी होऊन आपली कला सादर करतात व प्रेक्षकांची वाहवाही मिळवतात. अशाच जोशीवाडी परिसरात राहणाऱ्या कांचन सुदाम तांबे या महिलेने आपल्यातील नृत्यकला या स्पर्धेत सादर करून प्रेक्षक व परीक्षक यांची मने जिंकली. त्यामुळे तिला स्पर्धेतील दुसरे पारितोषिक जाहीर करून देण्यात आल्याने परिसरातील महिला वर्गांमध्ये आनंदाचे वातावरण पसरून मंगळवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र गोंदेश्वर मंदिर परिसरात तिचा भव्य सत्कार करण्यात येऊन तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तिच्या समवेत तिच्या आईवडिलांचा सन्मान देखील करण्यात आला. याप्रसंगी मेघा दराडे, शोभा खांडेकर, अर्चना घुमरे, सुनीता भोकनळ, निर्मला पवार, जायदा पठाण, सुरेखा आरणे आदींसह परिसरातील महिला मंडळ उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
काल दिनांक पंचवीस रोजी चौका छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गणेश उत्सव निमित्त कार्य कार्यक्रम ठेवण्यात आलेला असून तरी सांस्कृतिक कार्यक्रम झाल्याबद्दल कांचनताई कांचन सुदाम तांबे यांचा डान्स कृत्यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला असून आम्ही त्यांचा सर्व महिला उपस्थित राहून त्यांचा सत्कार करत आहोत. कार्यक्रमाच्या पहिले संपण्याच्या पहिले मी एवढं सांगू शकते, माणिकरावजी कोकाटे, श्रीमती ताई यांनी आम्हाला सपोर्ट केला तर आम्ही खूप पुढे जाऊ शकतो आणि कांचन सुदाम तांबे यांना पण आमचा स सहमती आहे, त्यांनी खूप खूप पुढे जावे आणि त्यांच्या सह उत्साहाने आम्ही सगळ्या महिला त्यांना कुठेच कमी पडणार नाही किंवा माणिकराव कोकाटे, श्रीमती ताई किंवा राजाभाऊ वाजे असे मोठमोठे पदाधिकारी यांनी कधीच कुठे कमी पडू नये आणि आमच्या महिलांना सहभाग द्यावा. sinnarpolice स्टेशन असेल किंवा तहसील कार्यालय असेल, आम्ही जिथं जाऊ तिथं आम्हाला महिलांना प्रोत्साहन वाढलं पाहिजे आणि महिलांना सगळं काही म्हणजे कुठंच सहभाग असं कमी नाही पडला पाहिजे, एवढं सांगू इच्छिते.
मी कांचन तांबे यांचं खूप अभिनंदन करते मनपूर्वक. आणि प्रत्येक लेडीजला एकच सांगणं आहे, मुलीला आणि मुलीच्या आई आयांना का बा आपल्या मुलींना अशीच काही कलाचे आपण विश्वास ठेवावे मुलीवर. तर मुली आपण विश्वास ठेवला म्हणजे मुली त्या हिशोबानेच पुढं वाढतात. कारण आपण आपल्या मुलींवर विश्वास नाही केला तर मग मुली पाठीमागं राहतात. आणि मुलींना पण एक सांगणं आहे, आपल्या आईवडिलांचा विश्वास कायम ठेवावे.
कांचन सुदाम तांबे ही माझी मुलगी आहे.
म्हणजे अर्थात माझी मांडलेली मुलगी आहे. तिच्या अंगात थोडीशी कला होती म्हणून मी तिला उभं केलं शिवाजी चौकात मध्ये. तिला गणपतीचा उत्सव होता म्हणून मला वाटलं का काहीतरी बाईच्या का अंगातली कला तिथे लोकांना नजर पडावे, काही गोष्टी ती पुढे जावे म्हणून ही अपेक्षा ठेवून मी ती डान्सला तिथं आली. तिचा दुसरा नंबर आला होता, पण नाव चूक भुलीने गडबड झाली. गडबड अशी झाली का तिला डबल नाव दिलं गेलं, सुदाम पूजा तांबे असं टाकलं गेलं, परत कांचन सुदाम तांबे असं नाव टाकलं गेलं. म्हणून माझी तेवढीच विनंती आहे. आणि माणिकराव कोकाटे साहेब यांना अशी विनंती आहे का गरिबाची मुलगी आहे, तिला सहकार्य करावे आणि पुढे जाण्याचे तिला मार्गदर्शन करावे.
कांचन सुदाम तांबे माझं नाव कांचन आहे. मला सगळ्यांनी सपोर्ट करा आणि मला कलाचा खूप छंद आहे, तर माझी अपेक्षा आहे की मी पुढं जावं आणि सगळ्यांनी मला सपोर्ट करावा.